नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Next Step Maharashtra या युट्यूब चॅनलवरती मी गौरव चांदा तुमचं सर्वांचं सहर्षपणे स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे जो तुमचा ग्रुप बी आहे आयुष ग्रुप बी मध्ये तुमचे B M S, B H M S, B U M S या कोर्सेससाठी या ठिकाणी काय झालेले वेळापत्रक या ठिकाणी जाहीर झालेले, शेड्यूल पब्लिश झालेले पोर्टलवरती. तर काय वेळापत्रक आहे, कशा प्रकारे डेट्स आहे, कधी रजिस्ट्रेशन करायचं आहे, कधी मेरिट लिस्ट येणार, ओके, कधी सीट मॅट्रिक्स येणार, कधी तुमच्या चॉईस फिलिंग होणार, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही Next Step Academy या युट्यूब चॅनलवर नवीन असाल आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन विद्यार्थी मित्रांनो काय करायचं या ठिकाणी Next Step अकॅडमीच्या या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचंय. आणि विद्यार्थी मित्रांनो, ह्या चॅनलवरती आपण बघा नवीन चॅनल आपला Next Step Maharashtra चा, तर ह्या चॅनलवरती आपण बीएमएस चे पुणेचे कॉलेजेसचे कट ऑफ सांगितले, ओके, मुंबईचे कॉलेजेसचे कट ऑफ सांगितले, जेवढे काही मुंबई सिटीमधील कॉलेजेस त्या सर्व कॉलेजेसचं कट ऑफ सांगितले, छत्रपती संभाजीनगरमधील जेवढे काही कॉलेजेस सगळ्या कॉलेजेसचं सांगितले. आणि इथून पुढं जे काही सिटी आपल्या बाकीचं असेल ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुम्हाला कोणत्या सिटीचा कट ऑफ हवे, मी तुम्हाला त्या सिटीचा कट ऑफ नक्कीच आपल्या युट्यूब चॅनलवरती शेअर करेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचंय, ओके. आणि बघा आता या ठिकाणी मी तुम्हाला वेळापत्रक तर सांगणार आहे जो पोर्टलवरती पब्लिश झालेला आहे, पण तुम्हाला तत्पूर्वी तुमची जी लिस्ट आहे बघा ती लिस्ट कशी बनवायची हे देखील मी तुम्हाला आता सांगणार आहे, ओके. तर आता जो CAP Round 3 होणार आहे बघा, या कॅप राऊंड साठी काय बनवायची विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एकदम परफेक्ट लिस्ट या ठिकाणी बनवायची. तर मग ती लिस्ट कशी असायला पाहिजे, ओके, हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. एक मिनिट द्या मला फक्त. बघा ही जी लिस्ट दिसत असेल बघा तुम्हाला या ठिकाणी, याला थोडं झूम करतोय बघा, ओके. तर ही मित्रांनो तुमची एमबीबीएस ची लिस्ट होती बघा, जी थर्ड राऊंड साठी आपण विद्यार्थ्यांना बनवून दिली होती. आता विद्यार्थी मित्रांनो या लिस्टमध्ये काय होतं हे तुम्हाला थोडक्यात सांगतोय. तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जर थोडं जरी ऑब्झर्व केले तर या लिस्टमध्ये बघा सगळे कॉलेजेसचे नाव दिलेले बघा, सर्वप्रथम कॉलेजचे कोड आहे आणि तुमच्या कॅटेगरीमधून सेकंड राऊंडला विद्यार्थ्यांना कितीवर अलॉटमेंट झालेली होती हे सगळा डेटा ह्या लिस्टमध्ये दिलेला आहे. तुम्हाला जर प्रॉपर दिसत असेल तर ओपनचं, ओबीसीचं, ईडब्ल्यूएसचं, व्हीजेचं, एनटीसीचं, एनटीबीचं, एनटीडीचं, एसईबीसीचं, एससीचं, एसटीचं, म्हणजे जेणेकरून विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी अंदाज येतो तुमचा नंबर देखील नेक्स्ट राऊंड मध्ये कुठे लागू शकतात. जर तुम्हाला आमच्यासोबत जर जॉईन करायचं असेल बघा बीएमएस साठी तिसऱ्या राऊंड साठी अशी जर परफेक्ट लिस्ट हवी असेल जेणेकरून तुम्हाला माहित पडून जायला पाहिजे की अगोदर आपला नंबर कुठे लागू शकतो आणि आपण कोणत्या कॉलेजला पहिला प्रिफरन्सेस द्यायला पाहिजे. आणि हे जे सर्व कॉलेजेस विद्यार्थी मित्रांनो टॉप रँकिंगच्या बेसिसवर काय केलेले याच्यामध्ये अरेंज केलेले आणि त्या सर्व कॉलेजेसचं या ठिकाणी कट ऑफ दिलेले आहे, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी लगेच अंदाज येतो का आपला नंबर देखील कुठे लागू शकतो, ओके. जॉईन करायचं असेल मित्रांनो हा नंबर दिसतोय बघा nine six triple nine zero seven seven double zero, किंवा हा जो नंबर आहे मी तुम्हाला या ठिकाणी पुन्हा एकदा लिहून देतो, ओके. तुम्हाला जर जॉईन करायचं असेल तर तुम्हाला काय करायचं लगेच nine six triple nine zero seven seven double zero या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे. I am interested in paid counselling. Okay, तुम्हाला सर्व गोष्टींचे अपडेट आमच्याकडून दिले जातील, आमच्या ग्रुपमध्ये ऍड केले जाईल आणि चॉईस फिलिंगसाठी तुमची लिस्ट पाठवण्यात येईल. मात्र नऊशे नव्याण्णव मध्ये तुम्ही या ठिकाणी काय करू शकता, जॉईन करू शकता. ज्या विद्यार्थ्यांना जॉईन करायचं असेल nine six triple nine zero seven seven double zero या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे. I am interested in paid counselling, Q R दिला जाईल, नऊशे नव्याण्णव फीस भरायची. ओके, आणि पुढच्या राऊंडसाठी आमच्यासोबत जॉईन करायचं. या प्रकारे आपण काय देणार, तुम्हाला लिस्ट बनवून देणार. बघा, खूप सारे काउन्सिलर तुम्हाला कट ऑफची लिस्ट देत नाही मित्रांनो. ओके, बघा, कट ऑफ चॉईस फिलिंगसाठी आपल्याला एक बेस लागतो. बेस नव्हे काय तर म्हणजे कट ऑफ. ओके, तर तुम्हाला त्या कट ऑफच्या बेसिसवर कळणार का आपला नंबर कुठे लागू शकतो. बघा, तिसरा राऊंड आहे, ह्या राऊंडला जर सीट भेटली तर ते घ्यावाच लागणार, त्याच्या अगोदरच माहित असायला पाहिजे की आपला नंबर कुठे लागू शकतो. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण बघून घेऊया आता तुमचे काय प्रकारे वेळापत्रक असणार आहे आणि कसं चालणार आहे शेड्यूल. बघा, आपण जर आलो या ठिकाणी सीईटी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवरती, ओके, तर या ठिकाणी नोटीस नंबर बावीस आहे बघा, ज्यामध्ये online registration and CAP round three schedule या ठिकाणी काय झालेले मित्रांनो, पब्लिश झालेले. तर कशा प्रकारे असणार आहे सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी बघून घेऊया. ओके, तर बघा, ही जी नोटीस तुम्ही बघितली तर यामध्ये B M S, B H M S, B M S group B courses साठी अकॅडमिक इयर दोन हजार पंचवीस सव्वीस साठी यामध्ये दिलेला आहे. आपण थोडं जरी स्क्रोल केले तर यामध्ये बघा दिलं या ठिकाणी ऑनलाईन रजिस्ट्रेशन जे तुमचे कधीपासून सुरू होणार, online registration and selection. Okay, session apply candidate who have register previously no need registration again, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या रजिस्ट्रेशन केलंय, ओके, त्यांना पुन्हा नव्याने रजिस्ट्रेशन करण्याची गरज नाही. ओके, फक्त असेच जे विद्यार्थी ज्यांना कॉलेज भेटलं होतं त्यांनी घेतलं नाही, डायरेक्ट सोडले, त्यांना या ठिकाणी रजिस्ट्रेशन करावं लागेल, री रजिस्ट्रेशन. ओके, ज्या विद्यार्थ्यांनी कॉलेज जॉईन केलं नसेल त्यांना. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे जे विद्यार्थ्यांनी अजून काउन्सिलिंग मध्ये पार्टिसिपेट केलेलं नाहीये त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी काय करावं लागणार आहे, पुन्हा नव्याने रजिस्ट्रेशन करावे लागणार आहे. तर अठरा दहा दोन हजार अठरा दहा दोन हजार पंचवीस ते वीस दहा दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये देखील तुम्हाला काय करायचंय, सीईटी सेलच्या पोर्टलवरती नव्याने रजिस्ट्रेशन करायचंय. मग विद्यार्थी मित्रांनो बघा, यासाठी तुम्हाला जी फीस लागणार आहे तर ही फीस जी भरायची तुम्हाला ऑनलाईन भरायची बघा, रजिस्ट्रेशन फी. ओके, आणि तुमचा जो रजिस्ट्रेशन आहे बघा, जो जोपर्यंत तुम्ही पेमेंट करणार नाही तोपर्यंत या ठिकाणी काय करण्यात जाणार नाही, सक्सेसफुली कन्सिडर केला जाणार नाही. तर तुम्हाला जी पेमेंट आहे अठरा दहा दोन हजार पंचवीस ते वीस दहा दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये देखील पोर्टलवरती काय करायचंय, रजिस्ट्रेशन करायचंय. ओके, बघा तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचे तुमचे रिक्वायर्ड डॉक्युमेंट, हे तुम्ही अठरा पासून तर वीस तारखेपर्यंत या दरम्यान काय करू शकता, पोर्टलवरती तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट या ठिकाणी अपलोड करू शकता. त्यानंतर publication of seat matrix, seat matrix नव्हे काय तर कोणत्या कॉलेजला किती जागा खाली, ही कधी येणार तुमची, वीस दहा दोन हजार पंचवीस ला येणार. ओके, त्यानंतर publication of combine provisional merit list register candidate only. बघा आता जे नवीन कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन करतील, ओके, तर ते कॅन्डिडेट देखील ऍड होतील. मग नव्याने काय येणार तुमच्या या ठिकाणी, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येणार, ज्यामध्ये कळेल तुम्ही महाराष्ट्रामध्ये कुठे परफॉर्म करताय. ओके, मग तुमच्या online filling form filling of preference form CAP round three, थोडक्यात तुमचे जे चॉईस फिलिंग आहे हे एकवीस दहा दोन हजार पंचवीस ते तेवीस दहा दोन हजार पंचवीस या कालावधीने देखील पोर्टलवरती काय करायचं आहे, तुम्हाला तुमची चॉईस फिलिंग करायचं आहे. मग सिलेक्शन लिस्ट जी तुमची पंचवीस दहा दोन हजार पंचवीस ला येणार. ओके, आणि फिजिकल जॉईनिंगसाठी जायचंय कॉलेजला सव्वीस दहा दोन हजार पंचवीस ते तीस दहा दोन हजार पंचवीस या कालावधीने देखील काय जायचंय तुम्हाला, रिक्वायर फीस आणि रिक्वायर डीडी घेऊन काय जायचंय कॉलेजला जायचंय या ठिकाणी. ओके, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आमच्यासोबत जर जोडायचा असेल तर nine six triple nine zero seven seven double zero वरती संपर्क करू शकता, व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. I am interested in paid counselling, मात्र नऊशे नव्याण्णव तुमची लिस्ट बनवून दिली जाणार. लिस्ट कशा प्रकारे असणार आहे पुन्हा एकदा दाखवून देतो. सगळे टॉप रँकिंगच्या बेसिसवर कॉलेजेस असणार आहे, यामध्ये त्यांचं काय कट ऑफ केलंय तुमच्या कॅटेगरीतून सगळा डेटा आम्ही तुम्हाला देणार आहे. ओके, तुमची ओपनची कॅटेगरी असेल, O B C, E W S, V J, N T B, N T C, तर या सगळ्या गोष्टी समाविष्ट असतील विद्यार्थी मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला अंदाज येऊन जाईल का तुमचा नंबर देखील कुठे लागू शकतो महाराष्ट्रामध्ये. कारण तिसरा राऊंड आहे मित्रांनो, ह्या राऊंडला जर नंबर लागला आणि जर आपण सीट घेतली नाही तर आपण प्रोसेसच्या बाहेर होतो. या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची. तर भेटूया विद्यार्थी मित्रांनो अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.